तर आज आपण जाणार होतो विसापूर किल्ला. 1713 ते 1720च्या दरम्यान बांधलेला हा किल्ला बालाजी विश्वनाथजींनी लोहगडाच्या संरक्षणासाठी बांधलेला होता. तर या किल्ल्याकडे जाताना तुम्हाला तीन मार्ग लागणार. पहिला म्हणजे पाटण गावातून पाटण दरवाजाचा मार्ग, दुसरा जो आहे तो भाजा गावात भाजा केव्सच्या जवळून जातो तो मार्ग, आणि तिसरा म्हणजे लोहगडाकडे जाताना 1 ते 700 मीटरच्या अगोदर डाव्या बाजूने जो मार्ग जातो तो पण विसापूर किल्ल्याकडे जातो. तर मी पोहोचलो या किल्ल्याच्या पायथ्याशी दुपारच्या दरम्यान आणि ही चिमुकली आली तिच्या छोट्याशा हाताने मोठासा QR code घेऊन माझ्या पार्किंग चार्जेससाठी. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे विसापूर किल्ल्याकडे येतानाच तुम्हाला होऊन जाणार अगोदरच छत्रपती शिवरायांचे दर्शन. महाराजांचे नमन करून मी किल्ला चढायला सुरुवात केली. तर मला अर्धा ते पाऊण तास लागला किल्ल्यावर चढाई करायला, कारण किल्ल्याचा मार्ग हा कठीण असून जास्त लांब नाही, त्यामुळे तुम्हाला अर्धा ते पाऊण तासच लागणार. आणि किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचल्यावरच मला दिसली सगळ्यात आधी म्हणजे पाण्याची टंचाई, जी प्रत्येक किल्ल्यावर तुम्हाला दिसेल. पाण्याची टाकी बघितल्यानंतर मी निघालो महादेवाच्या दर्शनासाठी, जी इथून पुढे 15 ते 20 मिनिट पायदळ वाट चालल्यानंतर तुम्हाला दिसणार. आणि महादेवाच्या मंदिराचे हे जुने बांधकाम बघून मला आश्चर्य वाटलं, कारण हे मंदिर अजून पण जसेच्या तसे तुम्हाला इथे दिसणार. आणि मंदिराच्या पुढेच तुम्हाला एक स्तंभ दिसणार, ज्याच्यावर आपले गणपती दैवत विराजमान आहे. तर महादेवाचे दर्शन घेतल्यानंतर जेव्हा मी मंदिरासमोर उभा राहिलो तेव्हा मला दिसले समोर पवनचक्की. हे पण दृश्य तुम्ही खूप छान प्रकारे बघू शकता. त्यानंतर मी निघालो पाटण दरवाजाकडे. तर पाटण दरवाजाकडे जाताना मला सगळ्यात आधी दिसल्या तोफा, एक छोटी तोफ आणि एक मोठी तोफ तुम्ही बघू शकता. आणि हाच तो पहिला मार्ग जो पाटण गावातून येतो आणि पाटण दरवाजाच्या नावाने ओळखला जातो. तर या मार्गाने येताना तुम्हाला लागणार पायऱ्या आणि या पायऱ्यांचे दृश्य तुम्हाला पावसाळ्यात खूप सुंदर दिसणार, कारण पाऊस हा धबधब्यासारखा या पायऱ्यांवरून खाली पडत जातो. आणि या पायऱ्या उतरताना मला झाले श्रीराम भक्त हनुमानजीचे दर्शन. हनुमानजीचे दर्शन घेतल्यानंतर बाजूला जे दोन रूम दिसत आहेत ते आहे धान्य ठेवायचे गोडाऊन. त्यानंतर मी निघालो किल्ल्याच्या दुसरी बाजूकडे जाण्यासाठी. तर या दादांनी मला सांगितले किल्ल्यावर आणखी एक बजरंगबलीची मूर्ती आहे जी पाण्याच्या टाकीमध्ये आहे. आणि त्यांनी सांगितले की किल्ल्यावर एक चोर दरवाजा पण आहे, दोन आणखी तोफा आहे, घोड्याचा तबेला पण आहे आणि राजवाडा पण आहे. तर मी निघालो सगळ्यात आधी चोर दरवाजा आणि तोफा बघण्यासाठी. तर चोर दरवाजा बघण्यासाठी तुम्हाला पाटण दरवाजाचा जो किल्ल्यावर मार्ग येतो त्याच्याच उजव्या साईडून जो रस्ता जातो तिथे आहे चोर दरवाजा. तेव्हा दादाने मला सांगितले की तोफांच्या खालून जो मार्ग जातो तोच आहे चोर दरवाजा. तर हा चोर दरवाजा तोफांच्या खालून जाऊन दुसऱ्या बाजूला निघतो. आणखी एक गोष्ट म्हणजे हा चोर दरवाजा पूर्णपणे बुजवला गेलेला आहे आणि इथल्या दादांनी मला सांगितले की हा चोर दरवाजा थेट शनिवार वाड्याकडे निघतो. आणि इथे फिरायला आलेल्या काकांनी सुद्धा मला सांगितले की हा चोर दरवाजा सिंहगडवर पण सुद्धा निघतो. तर चोर दरवाजा बघितल्यानंतर मी निघालो बजरंगबलीच्या दर्शनासाठी आणि थोड्याच वेळ चालल्यानंतर मला बजरंगबलीचे दर्शन सुद्धा झाले. बजरंगबलीचे दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला समोरासमोर दिसणार मन आनंदी करणारा निसर्ग आणि परकोटाच्या मधून जेव्हा तुम्ही हा सह्याद्री बघाल तेव्हा तुमच्या मनाला खूप शांतता वाटेल. त्यानंतर मी निघालो घोड्याचा तबेला आणि राजवाडा बघण्यासाठी.
बजरंगबलीच्या मूर्तीच्या अगोदरच तुम्हाला राजवाडा आणि घोड्याचा तबेला बघायला मिळणार. घोड्याचा तबेलापासूनच थोड्याच दुरीवर राजवाडा आहे. राजवाडा बघितल्यानंतर मी निघालो लोहगड बघण्यासाठी. लोहगड बघण्यासाठी तुम्हाला जावं लागणार किल्ल्याच्या टोकापाशी. लोहगडकडे जाताना तुम्हाला दिसणार चुन्याचा घाणा आणि याचं जे चक्र आहे ते पूर्णपणे दगडाने बनलेलं होतं आणि याचा उपयोग किल्ले बांधण्यासाठी होत होता. आणि टोकापाशी गेल्यानंतर तुम्हाला दिसणार छान असा लोहगड आणि लोहगडाच्या समोर जी नदी आहे ती पण तुमच्या मनाला भारावून जाणार. आणखी एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूवरून तुम्हाला तिकोना आणि तोरणा असे दोन्ही किल्ले या गडावरून दिसणार. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. जय भवानी, जय शिवाजी.